जिव्हाळा फाउंडेशनतर्फे बुधगाव व पंचक्रोशीतील शालेय वयोगटातील मुलांसाठी भव्य उन्हाळी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये मुलांसाठी ग्राफ्टिंग, चित्रकला, धनुर्विद्या, रायफल शूटिंग, सर्प जनजागृती, विज्ञानातील प्रयोग, सायकल रिपेरिंग, मोडीलिपी प्रशिक्षण, मनोरंजन खेळ, इलेक्ट्रिकल तंत्रज्ञान असे अनेक उपक्रम राबवण्यात आले. सदर शिबिर हे सालाबादप्रमाणे बुधगाव येथील सरोज उद्यान या ठिकाणी घेण्यात आले. या शिबिरासाठी मुख्यत्वे गीताताई पाटील, प्राध्यापक शिवाजी पाटील, बालाजी केटर्सचे रवी पाटील, बालाजी ग्राफिक्स विनायक भाकरे, ओंकार पवार आदींचे सहकार्य लाभले. शिबिराचे संयोजन जिव्हाळा फाउंडेशनचे अध्यक्ष प्रशांत मुळीक, मेजर नारायण जाधव, विश्वनाथ माने, सुभाष पोद्दार, विठ्ठल कोळी, संजय कडते, डॉक्टर प्रकाश महामुनी, मनोजकुमार मुळीक, विजय उंटवाले, महादेव चव्हाण, सिद्धार्थ गोकावे, वरद हेगडे आदींनी केले. एकूण 47 मुलांनी या शिबिरात सहभाग घेतला.